आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि तालुक्यातील या ठिकाणी जे अवैधरित्या दारू, गुटखा, जुगार, मटका, त्याचबरोबर अवैध या ठिकाणी वाळू उपसा अशा या ठिकाणी जोरात चालू असून अशा या ठिकाणी अवैधरित्या बेकायदेशीरपणानं या- दारू विक्री करणाऱ्या, गुटखा, मावा, त्याचबरोबर गांजा विक्री करणाऱ्याच्या वरती कठोरातली कठोर कारवाई होऊन त्यांना अटक व्हावी या उद्देशानं खरं तर आज येलमार मंगेवाडी पंचक्रोशीतील सर्व आमच्या माता भगिनींच्या बरोबर सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम सर्व बहुजन बांधव आज खरं तर या प्रश्नाच्या संदर्भातल्या भूमिकेनं रस्त्यावरती आलेले आहेत. भविष्य काळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन आ- आज खरं तर गोरगरीब वंचित उपेक्षितांची आज पोरं अठरा अठरा वर्षाची या ठिकाणी झालेली तरुण तरणी बांड पोरं आज दारूच्या आरी जाऊन या ठिकाणी मृत्यूच्या सापळ्यात अडकलेली आहेत. आज त्या गोरगरीब वंचित उपेक्षितांचा खरा आधार जो त्यांचा या ठिकाणी घरातला करता तरुण आहे आणि तो जर दारू आणि वेगवेगळ्या नशेच्या आरी जाऊन जर तो संपला तर घरच या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपणार आहे. अशा भूमिकेतून खरं तर आमच्या महिला भगिनींनी केलेलं हे जे आंदोलन आहे या आंदोलनाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व बहुजन बांधव, त्याचबरोबर आमच्या भीम आर्मी, स्वाभिमानी होलार समाज संघटना, अखिल भारतीय होलार समाज संघटना, त्याचबरोबर या आज अ, अ, एलमार मंगेवाडी पंचक्रोशीतील सर्व सरपंच, त्यांचे सर्व पदाधिकारी, आज अ, सर्व एलमार बांधव, सर्व बौद्ध बांधव, सर्व स- बहु- बहुजन बांधव या या लढ्यामध्ये सक्रियपणे सहभागी झालेला आहे. भविष्य काळामध्ये आदरणीय या सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांच्या वरती आमचा विश्वास आहे. साहेब आमच्या न्याय हक्काने अधिकाराचं हे मागणं मान्य करून आम्हाला न्याय देतील अशा पद्धतीचा आशावाद मी व्यक्त करतो.
सदर एल मोजे एलमार मंगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावामध्ये दारू पिऊन काही जणांचा मृत्यू झाल्यानंतर मी रोहिदास अंबरनाथ काटे याने मुख्यमंत्री, माजी म- माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर, माननीय पोलीस निरीक्षक सांगोला तसेच माननीय एक्साईज इन्स्पेक्टर सांगोला यांना निवेदन वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दिले होते. त्यानंतरही कोणतीही दारू बंद दारू विक्रेत्यावर कारवाई झाली नाही. खुलेआम दारू विक्री चालूच आहे. याबद्दल सर्व आता ज्या आम्ही समस्त महिला वर्ग घेऊन या विरोधात आम्ही आज आलेलो आहे. सदर निवेदन आम्ही पोलीस स्टेशन सांगोला व एक्साईज एक्साईज इन्स्पेक्टर सांगोला यांना दिलेले आहे, तरी त्यांनी त्वरित कारवाई करावी. तसेच तसेच रेड पराई रे ज्यावेळेस दारू विक्रेत्यावर रेड पडली जाते त्यावेळेस जे सांगोला तालुक्यातील जे व वसूलदार आहेत ते वसूलदार अगोदरच सांगितले जा वसूलदाराकडून अगोदरच त्यांना निरोप दिला जातो की तुमच्यावर रेड पडणार आहे तरी तुम्ही सावध राहावे. त्यामुळे जिथं चार चार बॉक्स दिवसाला विकले जातात, रेड पडल्यावर फक्त एक बाटली सापडत नाही, हे विशेष आहे. याचाही शासनाने गंभीर अशी दखल घेऊन याचा छडा याचा खुलासा करावा किंवा याचा याचा छडा लावावा. जवळजवळ चार ते साडेचार वर्षापासून एलमार मंगेवाडी तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या गावात अवैधरित्या व बेकायदेशीररित्या जा दारू विक्री कशी काय चालू राहते याचाही किती वारंवार निवेदन देऊनसुद्धा पोलीस यावर गांभीर पोलीस किंवा एक्साईज ऑफिस गांभीर्याने का विचार करत नाही याचाही त्यांनी छडा लावावा आणि वस जे कोणी वसूलदार असतील त्यांच्यावरही तात्काळ शासनाने कारवाई करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.